तो ज्यावेळेस पास झाला त्यावेळेस रयत प्रबोधिनीचा एक रील इंस्टाग्रामवरती फिरत होता की रयतच्या स्थापनेचा उद्देश सफल झाला.
मला वाटत होतं सुरुवातीला MPSC खूप सोपी आहे असं वाटत होतं, पण जेव्हा आयुष्याची 5-6 वर्षे घातल्यानंतर असं वाटतंय की हे थोडं मेहनतीचं काम आहे. येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगतो, प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि संयमानं ते डील करा. ही प्रोसेस थोडी वेळ खाऊ आहे, पण कष्ट प्रामाणिक करणाऱ्याला भेटतात, यश भेटतात.
तो ज्यावेळेस पास झाला त्यावेळेस रयत प्रबोधिनीचा एक रील इंस्टाग्रामवरती फिरत होता की रयतच्या स्थापनेचा उद्देश सफल झाला. त्याच्या पास होण्याची वाट आम्ही सगळेजण बघत होतो. त्याचं पास होण्याची वाट त्याचं गाव बघत होतं, आई वडील बघत होते, भाऊ बघत होता, बहीण बघत होती. अत्यंत जिद्दीने, अत्यंत मेहनतीने लातूरसारख्या शहरात शिकत असताना हॉस्पिटलमध्ये नाईट ड्युटी करणारा हा मुलगा पुण्यात आल्यानंतर छोटी मोठी कामं करून शिकण्याचा प्रयत्न करत होता. एक पॉईंट असा आला की त्याला जाऊ वाटत होतं, पण तो थांबला, प्रयत्न केले आणि पोलीस उपनिरीक्षक पदाला त्यांनी गवसणी घातली. मी लातूरचा पठ्ठ्या PSI अर्थात पोलीस उपनिरीक्षक वीरभद्र गठोडे याला व्यासपीठावरती आमंत्रित करतो.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठावर असलेले माझे सर्वच गुरुजन्य व माझ्या समोर बसलेल्या अधिकारी वर्गांनो, मित्रांनो आणि माझ्या रयत प्रबोधिनीच्या नवीन जे भावी अधिकारी होण्याचे स्वप्न घेत आहेत त्यांना सर्वांना नमस्कार. मी तसा लातूर जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागातील एक विद्यार्थी लढत होतो. सुपर डिग्री मला घ्यायची होती MBA किंवा इंजिनिअरिंगमध्ये, पण परिस्थिती नसताना मी सोडलं ते आणि MPSC येण्याचं माझं प्रयोजन ठरलं. मला वाटत होतं सुरुवातीला MPSC खूप सोपी आहे असं वाटत होतं, पण जेव्हा आयुष्याची 5-6 वर्षे घातल्यानंतर असं वाटतंय की हे थोडं मेहनतीचं काम आहे, कष्टाचं काम आहे आणि या सगळ्या कष्टामध्ये मला माझ्या दोन या यशामध्ये माझ्या दोन वाटेकरी आहेत. पहिला वाटा माझ्या आईवडिलांचा आहे. माझी आई, माझे वडील, माझे भाऊ, माझी बहीण त्यांनी सगळ्या सुखाचा त्याग करून माझ्यासाठी त्यांना जेवढं होता येईल तेवढा प्रयत्न माझ्यासाठी त्यांनी केला. त्याच्यानंतर माझा दुसरा यशाचे वाटेकरी माझे रयत प्रबोधिनी आहे. 2019ला मी मेन्स देऊन गेलो होतो, पण 0.25 मार्काने माझे मेन्स गेल्यानंतर माझी आर्थिक परिस्थितीच नव्हती थांबण्याची तर रयतमध्ये किंवा पुण्यामध्ये थांबण्याची परिस्थितीच नव्हती. पण एक संस्था, एक व्यक्ती माझ्या पाठीशी उभा टाकली. केदार, आदरणीय माझे मित्र केदार सरांनी आणि उमेश सरांची ओळख आणि रयत प्रबोधिनीची ओळख दिली. रयत प्रबोधिनीनी 2019चा इंटिग्रेटचा बॅचचा विद्यार्थी मी या काळात माझे राहण्याची, माझ्या लायब्ररीची आणि माझ्या क्लासेसची सोय ही रयत प्रबोधिनीने दत्तक म्हणून केली. आज मला सार्थ अभिमान वाटते. त्यावेळेस सरांना दिलेलं वचन मी आज पूर्ण केलं असं मला वाटते. त्या सगळ्या काळामध्ये 2019 20चा मेन्सचा मी 0 मार्काने माझी रिझल्ट गेला फायनल. या सगळ्या काळात वेटिंगसाठी प्रयत्न करावा लागला, थांबावं लागलं. 2022चं मेन्स होती. या सगळ्या काळात काम करत असताना परत मला तिकडे वेटिंगसाठी प्रयत्न करावा लागला आणि 2020चा मी वेटिंगचा विद्यार्थी आहे. या सगळ्या काळामध्ये गृह विभागातले ॲडिशनल सेक्रेटरी कुलकर्णी सर, तसेच अमोल पाटणकर सर, गायकवाड सर आणि DGP ऑफिसचे कुटे सरांनी यांनीसुद्धा मला सगळ्यांनी मदत केली. मुळात मला बोलायचं एका व्यक्तीबद्दल. आपण मराठीचा अभ्यास करत असताना अलंकारिक शब्दाचा एक प्रकार आहे, तो आपण अभ्यास करत असतो. त्या प्रकारामध्ये परीस हा शब्द आहे. मी बघितला नाही आणि इथं बघितलेला बसलेल्या सगळ्यांनी तो बघितलेला नाही, पण मी अनुभवला आहे परीस, की परीस हा एका लोखंडाला जर स्पर्श करतो त्या लोखंडाचं सोनं होतं असं म्हणतात. पण मी जिता जाणता परीस बघितलाय. उमेश सर माझ्या आयुष्यात आले, रयत प्रबोधिनी संस्था माझ्यासाठी भक्कम माझ्या पाठीमागे थांबली. या सगळ्यांचं मला श्रेय हे परीस म्हणूनच द्यावं लागेल. या सगळ्या काळात एक वाक्य आहे की यशाला खूप सारे बाप असतात, पण अपयशाला कोणी नसतं. पण माझ्या आयुष्यात असं उलटं घडलंय की यशाला कुणी नाही माझ्यात, पण अपयशाला माझ्यासोबत रयत प्रबोधिनी कायम भक्कम खंबीरपणे पाठीमागे होती. माझे मित्र खंबीर माझ्या पाठीमागे होते. रयत प्रबोधिनीतला प्रत्येक व्यक्ती, भरत सर असतील, उदावंत असेल, प्रतीक्षा मॅडम असेल, शुभम कुटे सर असतील, रसाळ सर असतील, आरगडे सर असतील, अतुल सर असतील आणि सगळेच, केदार सर असतील, विशाल सुतार सर असतील, विशाल लोंढे सर असतील, हे सगळे लोक माझ्या पाठीमागे होते. माझी कुठलीही हे नव्हती की आपण होऊ शकतो. मध्यंतरी काळात 2000 एक्साईज PSचा रिझल्ट गेला, त्यावेळेस माझी 2020चा मेन्स देण्याची माझी मानसिकता नव्हती. अक्षरशः या सगळ्या काळात मानसिकदृष्ट्या माझ्याकडे सक्षम करण्याचं काम या लोकांनी केलं, उभा केलं. या सगळ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा, माझ्या रयत प्रबोधिनीचा व माझ्या मित्रमंडळींचा खूप सारा वाटा आहे. इथं पण येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगतो, प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि संयमानं ते डील करा. ही प्रोसेस थोडी वेळ खाऊ आहे, पण कष्ट प्रामाणिक करणाऱ्याला भेटतात, यश भेटतात. मी एवढंच सांगतो.
स्ट्रॅटेजी आणि अभ्यासाबद्दलचं सगळंच सर रयत प्रबोधिनी सांगते, वेगवेगळे अधिकारी बसलेत ते पण सांगतील तुम्हाला. पण मी एकच सांगेन, कष्ट, मेहनत आणि जिद्द या तीन गोष्टीचं आणि संयम जर ठेवला तर या क्षेत्रामध्ये 100% यश भेटेल. मी सगळ्यांना माझे तोडके मोडके शब्द तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून धन्यवाद. Thank you.
खूप खूप धन्यवाद. माणसाच्या अंगी साधेपणा असल्यानंतर आपण जर योग्य मेहनत घेतली तर चांगल्या यशाला गवसणी घालू शकतो आणि वीरभद्र हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.